एक बलाढ्य सुलतान होता. त्याला 7 मुली होत्या. त्या सर्वजणी बापाच्या लाडक्या होत्या, पण धाकटी सर्वात आवडती होती. एकदा राजाने मुलींना विचारले, मुलींनो, तुम्ही सुख कुणाच्या नशिबानं भोगता? 6 मुलींनी उत्तर दिले, बाबा, तुमच्या नशिबामुळे. पण धाकटी म्हणाली, मी माझ्या नशिबानं जगते. ते ऐकून राजा फार रागवला. त्याने फिरून विचारले, तरी तिने तेच उत्तर दिले. ती म्हणाली, जो तो आपल्या नशिबानं जगतो, मी माझ्या नशिबानंच जगते. कृतघ्न कार्टे, तू आपल्या नशिबावर कशी जगतेस ते मी बघतो. मग तो शिपायांना म्हणाला, हिला माझ्या राज्याबाहेर हाकलून द्या. शिपायांनी तिला दूर नेऊन सोडले आणि ते परतले. यानंतर काही दिवसांनी सुलतानाला एका दूरच्या देशी जायची लहर आली. त्याने एक सुंदर जहाज घेतले. जहाजात बसण्यापूर्वी त्याने आपल्या 6 मुलींना परदेशातून काय आणू असे विचारले. 6 जणींनी 6 वस्तू मागितल्या. ठरलेल्या मुहूर्तावर राजा जहाजात बसला. खलाशांनी शीड सोडले. उत्तरेचा वारा छान वाहत होता, पण जहाज काही केले चालेना. राजाने ज्योतिषाला विचारले. तेव्हा ज्योतिषी म्हणाला, तुम्ही तुमच्या धाकट्या लेकीचा निरोप घेतला नाहीत की तिला तुझ्यासाठी काय आणू असं विचारलं नाहीत, म्हणून जहाज चालत नाही. तिला विचारल्याशिवाय जहाज चालणार नाही. राजाला राग आला. त्या उद्धट कार्टीला काय विचारायचं, पण करतोय काय? त्याने तिला शोधायला माणसं पाठवली आणि तुला काय हवं असा निरोप तिला पाठवला. पुष्कळ शोध घेतल्यानंतर धाकटीचा पत्ता लागला. एका मोठ्या जंगलातल्या झाडाखाली ती तपस्व्यासारखी राहत होती. ती त्यावेळी ईश्वराचे ध्यान करीत होती. तिचे बापाचा नोकर तिच्याजवळ जाऊन उभा राहिला, पण ती प्रार्थनेत इतकी गर्क झालेली होती की तिचे त्याच्याकडे लक्षच गेले नाही. तेव्हा त्याने उद्धटपणाने तिला हाक मारली आणि तिच्या बापाचा निरोप तिला सांगितला. राजकन्या प्रार्थनेत गुंतली होती, तेव्हा तिने त्याला उत्तर दिले नाही. सबर म्हणजे थांब, एवढंच ती म्हणाली. त्याने तो शब्द ऐकला आणि लगेच राजाकडे जाऊन सांगितले की राजकन्येला सबर पाहिजे आहे. तो हे शब्द उच्चारतो न उच्चारतो तोच जहाज चालू लागले. नावाडी चांगला असल्याने ते झपाट्याने गेले आणि ठरलेल्या मुक्कामाला पोहोचले. सुलतान जहाजातून आपल्या परिवारासह खाली उतरला. त्या शहरात त्याने पुष्कळ दिवस मुक्काम केला. नंतर त्याने परत जायची तयारी केली. खूप पैसे खर्चून पुष्कळ मेहनत घेऊन त्याने 6 मुलींना ज्या वस्तू हव्या होत्या ते मिळवल्या. पण धाकटीला पाहिजे होते सबर. ते काय ते कुणालाच ठाऊक नव्हते. तेव्हा ते कसे मिळणार? सुलतानाची मोठी पंचायत झाली. तेव्हा तो तसाच जहाजावर चढला.
जहाजाचा नांगर उचलला, पण ते काही केलं चालेना. हे असे का झाले ते सुलतानाच्या लक्षात यायला वेळ लागला नाही. मग त्याने सबर आणायला नोकरांना शहरात सर्वत्र पिटाळले. नोकरांनी धुंडले, पण त्यांना सबरचा पत्ता लागेना. अखेर त्यांना एक म्हातारी भेटली. तिला त्याने विचारले तेव्हा ती म्हणाली, सबर का? हो, सबर म्हणतात ती वस्तू मला ठाऊक आहे. माझ्या अंगणात सबर म्हणून एक अर्धवट पुरलेला दगड आहे. नोकरांना आनंद झाला. ते म्हणाले, चल बाई, तो दगड आम्हाला दे, त्याच्यासाठी तुला मूठभर सोनं आम्ही देऊ. म्हातारीला निकामी दगडाबद्दल मूठभर सोने मिळणार म्हणून आनंद झाला. तिने तो दगड त्यांना दाखवला. तो अबडदोबड दगड घेऊन ते नोकर जहाजावर चढले आणि जहाज चालू लागले. भराभर चालत ते जहाज सुलतानाच्या बंदराला लागले. सुलतान आपली सफर संपवून सुखरूप घरी परतला होता. 2-4 दिवसांनी ज्या नोकराने तिचा निरोप आणला होता त्याच्याबरोबर तो दगड सुलतानाने त्या राजकन्येकडे पाठवून दिला. बापाचा नोकर पाहून राजकन्येला वाटले की बापाचे मन पालटले असावे. पण जवळ आल्यावर त्या नोकराच्या डोक्यावर भला मोठा काळा दगड पाहून तिला फार वाईट वाटले. त्याने ते ओझे तिच्या पायाशी ठेवले आणि बेपर्वाईने तो म्हणाला, तुम्हाला हवा असलेला सबर आणला आहे. तुमचं नशीब फार मोठं दिसते. राजेसाहेबांनी तुमच्या बहिणीसाठी उच्ची हिरे माणकं आणली आणि तुमच्या वाट्याला मात्र हा दगडच आलाय. बाईसाहेब, हा जपून ठेवा बरं, तुमचं धुणं धुवायला तरी तो कामी येईल. असे म्हणून तो चालता झाला. ती मुलगी आपले फाटके कपडे रोज त्या दगडावर धुवू लागली. पूर्वी आपली काय स्थिती होती आणि आता आपली काय दशा आहे हे मनात येऊन तिच्या डोळ्यांना पाण्याच्या धारा लागल्या. काही दिवसांनी तिच्या लक्षात आले की तो दगड हळूहळू बारीक होत चालला आहे. एक दिवस तिच्या हाताचा भार पडून तो दगड फुटला आणि काय नवल, त्यातून एक पंखा निघाला. दगडाच्या आतील पोकळीत घडी करून तो पंखा ठेवलेला होता. तो पंखा उघडून ती वारा घेऊ लागली. त्याबरोबर एक देखणा रुबाबदार तरुण तिच्यापुढे तिच्या आज्ञेची वाट पाहत उभा असलेला तिला दिसला. त्याला पाहून ती फार गोंधळली. तो पंखा तिच्या हातून गळून पडला. ती तिथून पळून जाऊन लपायला बघू लागली. इतक्यात त्या तरुणाने तिला धरले. तो म्हणाला, भिवू नकोस, ज्याच्याजवळ हा पंखा आहे त्याला मला बोलावण्याचा अधिकार आहे. माझं नाव राजपुत्र सबर. पंखा उजवीकडे फिरवला तर मी असेन तिथून येतो, उलट दिशेने फिरवला तर मी नाहीसा होतो. राजकन्येची भीती आता दूर झाली. तिने पंखा घेतला, उलट दिशेने उलट फिरवला तर तो राजपुत्र अदृश्य झाला. हे पाहून तिला वाईट वाटले.
पण फिरून तो सुलट फिरवल्यावर राजपुत्र सबर परतून आला. राजपुत्र आणि राजकन्या यांचे सूत जमले. तो तिच्याजवळच राहू लागला. तिच्यासाठी तिथे एक वाडा बांधून घेतला. त्यात ती दोघं आरामात राहू लागली. मात्र राजपुत्राला आपल्या आईबापांना भेटावेसे वाटले की तो राजकन्येला पंखा उलट फिरवायला सांगायचा. एवढ्या भेटी सोडल्या तर ती दोघे अखंड एकत्र आणि आनंदात राहू लागली. लवकरच सुलतान आणि तिच्या सहा बहिणी यांना तिचे भाग्य भरभराटीस आल्याचे कळले. ते ऐकून बहिणींना तिचा मत्सर वाटला. सुलतान इतका संतापला की तिला आपल्या घरात पाऊल टाकू देणार नाही असे तो ओरडू लागला. एक दिवस मोठ्या मिनतवारीने सुलतानाची परवानगी घेऊन त्या सहा बहिणी धाकटीला भेटायला आल्या. धाकटीने प्रेमाने त्यांचे स्वागत केले. त्यांना काही दिवस राहायचा आग्रह केला, पण ते थांबल्या नाहीत. लगेच परतल्या. जाताना आम्ही परत येऊ असे वचन मात्र त्यांनी दिले. राजकन्येकडून सबरला तिच्या बापाने तिला कशी वागणूक दिली ते कळलेच होते. तिच्या बहिणींचा मत्सर त्याच्या लक्षात आला होता. तेव्हा आपल्या घरी त्यांना येऊ देणे धोक्याचे आहे असेही तो राजकन्येला म्हणाला. पण त्या भोळीच्या मनात आपल्या बहिणी याव्या असेच होते. तिला त्यांचा कावा कळला नव्हता. एक दिवस संध्याकाळी सबर आपल्या आईवडिलांना भेटायला गेला. राजकन्येला फार एकटे वाटू लागले. पण तेवढ्यात तिच्या बहिणी आल्या. तिला फार आनंद झाला. पण त्यांना काही तिच्याशी फारसे बोलणे जमेना. मत्सराने त्या पेटून निघाल्या होत्या. त्यावेळेला त्यांनी राजपुत्र सबरला मारून टाकायचा बेत केला. ती नसताना दोघीजणी तिच्या झोपण्याच्या खोलीत गेल्या. सबर निजत असे त्या पलंगावरची चादर त्यांनी काढली. एक जहाल विष आणि अगदी वस्त्रगाळ काचेची पूड त्यांनी बरोबर आणली होती. ती विषात मिसळून त्यांनी ती पूड गादीवर दाट पसरली. वरती घाईघाईने चादर घातली आणि मग त्या आपल्या बहिणींमध्ये येऊन बसल्या. रात्र झाली तेव्हा साही बहिणी घरी निघून गेल्या. त्या गेल्याबरोबर राजकन्येने पंखा फिरवला. सबर तिच्यापुढे हजर झाला. रात्र बरीच झाली होती. तो दमला होता. त्याला झोप येत होती. तो आपल्या पलंगावर झोपायला गेला. त्याची बायको प्रार्थना म्हणत होती. तेवढ्यात धाव धाव, माझ्या अंगात सर्वकडून काहीतरी बोचलं आहे. तुझ्या दुष्ट बहिणींनीच हे केलंय. त्यांना येऊ देऊ नको म्हणून मी सांगितलं होतं, पण तू ऐकलं नाहीस. आता तू त्या बहिणींनाच घेऊन बस. मी आता मेलो असंच समज. कृपा कर नि पंखा फिरव. मला माझ्या आईबापांकडे जाऊ दे. ती त्याच्याकडे धावली. त्याच्या सर्वांगात काचेची पूड शिरलेली तिने पाहिली. तिने त्याला दुसऱ्या बिछाण्यावर झोपवले. तिला मिळाले तेवढे काचेचे तुकडे तिने त्याच्या अंगातून बाहेर काढले. पण राजपुत्र म्हणाला, मी आता तुझ्याजवळ राहणार नाही. मी आईबापांकडे जातो. तू पंखा फिरव. तिला पंखा फिरवण्यावाचून गत्यंतरच उरले नाही. सबर नाहीसा झाला. राजकन्या रडली. तिने स्वतःला दूषणे दिली. सारी रात्र तिने रडून घालवली. मग एका वैदूचा वेश घेऊन ती घराबाहेर पडली आणि आपल्या नवऱ्याला शोधत फिरत राहिली. एकदा नदीकाठच्या एका झाडाखाली ती पडली होती. तेव्हा दोन पक्षी आपापसात बोलत होते. एक पक्षी म्हणाला, बिचारा सबर काय दुःख भोगतोय, मला त्याची दया येते. माझी शीट जर त्याच्या अंगाला लावली तर तो क्षणात बरा होईल. काचेचे विष घातलेली पूड त्याच्या अंगातून बाहेर पडेल आणि त्याला आराम वाटेल. पण हे कोण करेल? आणि दुसऱ्यांदा ती लावली तर त्याची कातडी अभंग राहील, कांतिमान होईल. दुसरा पक्षी म्हणाला, अरे पण समज तुझी शीट कुणी मिळवली तर राजपुत्राकडे जायला नदी ओलांडावी लागते. ती नदी तो कसा पार करू शकेल? पहिला पक्षी म्हणाला, त्यात काय आहे? याच झाडाची साल काढून त्याच्या खडावा केल्या तर त्या अद्भुत होतील. त्या घातल्या तर नदीच्या वरून त्या माणसाला सहज चालून जाता येईल. पण माझं बोलणं ऐकायला इथे आहेस कोण? असे बोलून ते पक्षी तिथून उडून गेले. राजकन्येला त्यांनी सांगितलेला उपाय ऐकून फार आनंद झाला. तिने सारे बळ एकवटून त्या झाडाची साल काढली, तिचा खडावा बनवल्या. मग तिने सालीच्या दोऱ्याने त्या पायाला बांधल्या. मग पक्षाची बरीचशी शीट तिने आपल्या झोळीत भरून घेतली. मग ती पिशवी खांद्यावर घेऊन नदी पार करून ती सबरच्या राजवाड्यात आली. आतापर्यंत मोठे मोठे वैद्य येऊन गेले होते, पण सबरला यकिंचित देखील आराम पडला नव्हता. वैदूच्या वेशातली राजकन्या धीटपणे पुढे झाली आणि म्हणाली, मी करीन राजपुत्राला बरा. त्या वैदूला राजाने सबरजवळ नेले. तो मेल्यासारखा पडला होता. वैदूने पिशवीतून शीट काढून तिचा लेप रोग्याच्या अंगाला लावला. वरून चादर घातली. थोड्या वेळाने राजपुत्राने डोळे उघडले. तो हसू लागला. मग वैदूने पहिला लेप काढून दुसरा लेप लावला. त्या लेपामुळे त्याची कातडी भेगाळली होती ती सांधली गेली. तिला कांती चढली. राजपुत्र उठून बसला. रोगाचे नाव शिल्लक राहिले नव्हते. सबरच्या आईबापांनी वैदूचे पाय धरले. त्याला काय इनाम हवे म्हणून विचारले, पण तो काही घ्यायला तयार होईना. शेवटी खूप आग्रह केल्यावर तो म्हणाला, मला राजपुत्राची अंगठी, त्याची कमरेची कट्यार आणि रुमाल तेवढा द्या. राजपुत्राने आनंदाने त्या वस्तू वैदूला दिल्या.
हीच आपली बायको आहे हे काही त्याने ओळखले नाही. राजकन्येने या जिन्सा घेतल्या आणि खडावा घालून नदी पार करून ती आपल्या घरी परतली. मग वैदूचा वेश काढून टाकून तिने सुंदर पोशाख केला. दागदागिने घालून ती सजली आणि तिने पंखा फिरवला. ताबडतोब सबर तिच्यापुढे हजर झाला. पण आता तो पूर्वीसारखा प्रसन्न नव्हता. तो रागाने म्हणाला, आता तुला मी हवासा वाटतो का? तुझ्या लाडक्या बहिणीची संगत तर तुला पुरेशी असावी. पण राजकन्या शांतपणे म्हणाली, महाराज, तुम्ही त्या दिवशी इथून गेलात, त्यानंतर काय झालं? तुम्ही नसताना माझ्या दुष्ट बहिणी येऊन गेल्या, पण मी त्यांना थारा दिला नाही. त्यांच्याशी काही संबंध ठेवायचा नाही असा मी निश्चय केला आहे. त्यांनी तुम्हाला जे काही केलं ते मी कसं विसरेन? सबरचा राग आता ओसरला. त्याने आपली हकीकत सांगितली आणि तो म्हणाला, तो गरीब वैदू नसता तर माझी धडगत नव्हती. त्याला मी काय वाटेल ते दिलं असतं. पण त्यांनी माझी अंगठी, कट्यार आणि रुमाल तेवढा मागून घेतला आणि तो गेला. त्याबरोबर राजकन्येने त्या तिन्ही वस्तू त्याच्यापुढे ठेवल्या आणि ती म्हणाली, त्या वैदूला दिलेल्या याच का जिन्सा? राजपुत्राने त्या ओळखल्या आणि तिला विचारले, या वस्तू तुझ्याकडे कशा आल्या? तू का त्या वैदूला पाठवलंस? सबरचा आनंद गगनात मावेना. आपल्या राणीने आपला जीव वाचवला हे पाहून तिला कुठे ठेवू आणि कुठे नको असे त्याला झाले. काही दिवसांनी तो आपल्या घरी गेला. तो वैदू म्हणजे दुसरी तिसरी कुणी व्यक्ती नसून जिच्याशी आपल्याला लग्न करायचे आहे ती राजकन्याच होती असे त्याने आईबापाला सांगितले. सबरच्या बापाने त्याचे लग्न थाटामाटाने करायचे ठरवले. सर्व राजे राजवाड्यांना पत्रिका दिल्या. राजकन्येच्या बापालाही पत्रिका गेली. लग्न झाल्यावर मोठा दरबार भरला. तिथे साऱ्या पाहुण्यांना वधूवरांना भेटवण्यात आले.
राजकन्येच्या बापाला नवरी आपली मुलगीच आहे हे पाहून मोठे नवल वाटले. राजकन्या बापाच्या पाया पडली आणि म्हणाली, बाबा, मला क्षमा करा. माझ्या नशिबानं मला हे सारं सुख मिळालं आहे हे आता सिद्ध झालं आहे. तेव्हा मागचं सारं विसरून जाऊया. सुलतानाने तिला पोटाशी धरलं आणि तो म्हणाला, प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या नशिबाप्रमाणे सुखदुःख भोगतो याच्यावर आता माझा विश्वास बसला. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून सांगा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.